नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज 16 ऑगस्ट, काल 15 ऑगस्टच्या निमित्तानं नक्षलवादी काही भागांमध्ये पहिल्यांदा झेंडावंदन झालेलं आहे. त्याचे मागच्या वर्षीचे म्हणजे ज्या भागात त्याच्या आधी झालेलं होतं, म्हणजे आता पुन्हा नियमित सुरू झालेलं आहे, त्याचं मी आवर्जून एक त्याचं छायाचित्र आम्ही थंबनेललाही वापरलेलं इथे तुम्हाला दाखवतो. आणि आता हे मागच्या वर्षीचं आहे आणि ह्या वर्षी पण झालेले छायाचित्र आता लवकरच ती पण समोर येतील सगळी. जो भाग ज्या ठिकाणी प्रत्यक्ष मोजमाप करण्यासाठी कुठल्याही भारतीय सरकारच्या अधिकाऱ्यांना आजतागायत जाता नव्हतं आलं, अबुजमाड नावाचं जंगल असा प्रदेश आहे की ज्या ठिकाणी अगदी पार इंग्रजांच्या काळात कधीमध्ये एक सर्वे झाला होता, त्यानंतर आज तागायत कुठल्याही अधिकाऱ्याला म्हणजे बाहेरच्या माणसाला जिथे प्रवेश मिळालेला नव्हता, अशा अबुजमाड, बस्तर किंवा आपल्याकडच्या गडचिरोली अशा कितीतरी दुर्गम भागांमध्ये गेल्या काही वर्षांपासून, आता ही जी बातमी आलेली आहे ती बस्तर भागातली बातमी आहे, पण बाकीचे कितीतरी भागांमध्ये पहिल्यांदाच बाहेरचा कुठला माणूस गेलेला आहे, त्या ठिकाणच्या रस्त्याचे कामं मार्गी लागलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी आता नव्यानं मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं. आणि नुसतं स्वीकारलं असं नाही, त्याच्यातल्या एका गावामध्ये जेव्हा पहिल्यांदा बस भारतात, स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदा त्या गावात बस पोहोचली, त्या बसमध्ये स्वतः बसून मुख्यमंत्र्यांनी प्रवास केला. मला ही गोष्ट खूप वेगळी, खूप शुभसूचक आणि खूप ज्याला म्हणता येईल बदलाचं सूचन करणारी, म्हणजे बदल कसा घडतो आहे, क्रांती कशी होऊ घातलेली आहे हे सांगणारी वाटते. जगभरामध्ये ह्या ज्या सगळ्या डाव्या नक्षलवादी चळवळी होत्या, ज्या सगळ्या लोकशाहीची चौकट मोडू पाहत होत्या, संविधान संविधान म्हणून हातामध्ये मिरवायचं आणि प्रत्यक्षामध्ये हे संविधानाचेच खरे दुश्मन कसे होते, गोरगरिबांचा आम्ही कळवळा करतो असं म्हणणारे हे सगळे नक्षलवादी ज्या पद्धतीनं कायदा हातामध्ये घ्यायचे, एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा त्या भागामध्ये, ज्या भागामध्ये नक्षलवाद्यांचं आधिपत्य आहे त्या भागातल्या जनतेला चार सुखाचे दिवस त्याच्या वाट्याला आले असं झालं नाही. म्हणजे किती ढोंग आहे बघा की जनतेसाठी म्हणून आम्ही हे करतो म्हणून सांगायचं, सर्वसामान्यांच्यासाठी आम्ही लुटतो म्हणून सांगायचं, आणि ही सगळी सर्वसामान्य जनता त्या भागातली, आदिवासी, दलित, हे सगळे हे कसे सगळ्या सुविधांपासून खितपत पडलेले होते की अगदी साधं आरोग्यविषयक प्रश्नासाठी सुद्धा बाळंतपणामध्ये बाई अडली, तिची नैसर्गिकरित्या सुटका झाली तर ठीक आहे, अन्यथा तिच्या मृत्यूला तिला तोंड द्यावं लागायचं किंवा ते बाळ तरी मरायचं.
ही आत्ता आत्तापर्यंतची परिस्थिती होती. आज पहिल्यांदा अशा काही भागांमध्ये तिरंगा फडकतो आहे, रस्ते जात आहेत, बस पोहोचत आहेत, त्या ठिकाणी नदीवरती जलप्रवाहांवरती पूल होत आहेत आणि हे सगळे लोक मुख्य प्रवाहामध्ये सामील होतात. ही इतकी बदलाची आणि मोठी गोष्ट आहे. ज्या जनधन खात्यांच्या संदर्भामध्ये इतकी बोंब केल्या गेली, हे जनधन खाते आता ह्या आदिवासींमध्ये सुद्धा त्यांचं पण खातं उघडलं जात आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपण या मोबाईलची इंटरनेटची रेंज पोहोचू शकलो त्या त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा करणे किंवा त्यांनी तो काढून दुसऱ्यांना वापरणे हे सोपं झालं. फरक लक्षात घ्या तुम्ही. आम्ही सगळ्या गोष्टी करून पाहिल्या होत्या, पण काही गोष्टी माणसाच्या पातळीवरती झाल्या नव्हत्या आणि काही गोष्टी तंत्रज्ञानामुळे तेव्हा होत नव्हत्या. पण आता साधारणतः 2010च्या नंतर जो बदल झाला तंत्रज्ञानामध्ये, इंटरनेटचं फार मोठं वरदान जेव्हा लाभलं आणि त्याच्यामधून UPI सारखी कामं आपल्याला सोपी सहज शक्य झाली. आदिवासी तर जाऊच द्या, ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्ही बँकिंग पोहोचू शकलेलो नव्हतो. बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यामध्ये या डाव्या संघटनांनी त्यांनी जो जोर लावला होता आणि कारण असं दिले होते की छोट्या भागामध्ये बँका पोहोचवायच्या. प्रत्यक्षात काय घडलं सगळ्यांना माहिती आहे की आपण जेमतेम तालुका आणि अजून एखादं गाव इथपर्यंत बँक पोहोचू शकलो, त्याच्यापर्यंत पेक्षा खाली बँका पोहोचू शकलो नाहीत. ही गोष्ट तंत्रज्ञानामुळे सोपी झाली. आज आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्यातला फार मोठा वाटा हा तंत्रज्ञानाचा आहे. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आम्हाला ह्या बस्तरच्या निमित्तानं सांगायची आहे आणि आपल्याकडचं गडचिरोली म्हणूयात आपण, राजकीय इच्छाशक्ती ही फार मोठी गोष्ट आहे. प्रशासकीय यंत्रणा सगळी त्या राजकीय इच्छाशक्तीच्या त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे काम करते. ती स्वतंत्रपणे तिची इच्छा असतानाही काम करू शकत नव्हती आणि जो अडथळा यापूर्वी राजकीय इच्छाशक्तीचाच होता. या सगळ्या भागामध्ये त्या आदिवासींवरती उपकार केल्यासारख्या काही फक्त योजनांचे तुकडे फेकायचे, त्याच्यातली काही माणसं निवडायची आणि त्यांच्यापर्यंत फक्त लाभ द्यायचे आणि सांगताना मात्र सांगायचं की आम्ही आदिवासी कल्याण कसं केलेलं आहे. मागासवर्गीय आणि आदिवासी कल्याण मंत्रालय नावाची जी काही गोष्ट आहे ती एखाद्या दलित किंवा मागासवर्गीय समाजातल्या उमेदवाराला दिली की संपला विषय. ह्याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य आदिवासींच्या पर्यंत हे सगळं काही पोहोचेल किंवा त्या भागात राहणारे इतर पण जे नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत काही पोहोचू शकेल असं दिसत नव्हतं, दिसत म्हणजे प्रत्यक्ष घडलं नाही. 15 ऑगस्ट 2025च्या निमित्ताने ज्या भागांमध्ये पहिल्यांदा झेंडावंदन होतं आहे आणि जे एक सकारात्मक वातावरण सर्वसामान्य लोकांमध्ये तयार झालेलं आहे, त्याच्यातून हेच शुभ संकेत मी जो म्हणतो तो असा मिळतो आहे की लोक पण ह्याला साथ देत आहेत. पूर्वी असं असायचं की शासनाची नीती नियत काय आहे त्याच्यावरती शंका आल्यामुळे सर्वसामान्य लोक पण त्यांना साथ देत नव्हते. त्यांना नक्षलवाद्यांना साथ द्यायची आहे अशातला प्रकार नव्हता, पण त्यांना हे सरकार जवळचं वाटत नव्हतं, त्यामुळे अपरिहार्यपणे ते त्या नक्षलवाद्यांच्या सगळ्या ह्याला बळी पडायचे, प्रचाराला बळी पडायचे किंवा बळी जरी नाही पडले तरी त्याच्या विरोधात काही करू शकत नाही.
पण झिरो टॉलरन्स आणि 2 मार्च 2026पर्यंत आम्ही हे पूर्णपणे याचा निपात करणार आहे असं ठामपणे केंद्रीय गृहमंत्र्यांनी जाहीर केल्याच्या नंतर मध्य भारताला लागलेली ही जी वाळवी आहे, ही जी कीड आहे, ही जी कॅन्सरची गाठ आहे नक्षलवाद, त्याच्या विरोधामध्ये फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकच, सरकारी पातळीवरती काय चाललंय, सुरक्षा सैनिकांच्या पातळीवरती काय चाललंय हा वेगळा मुद्दा, सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये ही आशा जागृत झाली की आपण पण बाकीच्या भारतीय नागरिकांप्रमाणेच सगळ्या ज्या सोयी सवलती असोत, स्वातंत्र्याचे फायदे असोत किंवा विकासाचे सगळे फळं असोत, आपल्यापर्यंत पोहोचण्याला पात्र आहोत. आधी असं व्हायचं की विकास दुरून निघून जायचा आणि तो प्रत्यक्षामध्ये आमच्यापर्यंत पोहोचायचाच नाही आणि त्याच्यामुळे आपण ह्या स्वातंत्र्याचा भागच नाही आहोत, अशी जी एक भावना ह्या सगळ्या आदिवासींच्या मनामध्ये तयार झालेली होती कित्येक वर्षाच्या या सगळ्या गचाळ कारभारामुळे आणि नक्षलवाद्यांच्या जुलमामुळे. आज बस्तरच्या भागामध्ये काही गावांमध्ये पहिल्यांदा झेंडावंदन होतं आहे. मागच्या वर्षी बस्तरच्या इतर काही भागामध्ये आपल्याकडे गडचिरोलीमध्ये झेंडावंदन झालेलं होतं. अबुजमाड परिसरातही आता हळूहळू काही ना काहीतरी हालचाली सुरू झालेल्या आहेत. अपेक्षा करूयात की पुढच्या झेंडावंदनला अजून गावांची संख्या वाढेल आणि बाकीच्या स्वतंत्र भारताप्रमाणेच प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असेल, ग्रामविकासाची कामं, रस्ते, वीज, पाणी, त्याच्यानंतर वाहतुकीची इतर साधनं, या सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी आधीच्यापेक्षा पुढचं पाऊल उचललेलं दिसेल अशी आशा करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य लोकांनी त्याला पाठिंबा देत आहेत सर्वसामान्य लोक, हे चित्र समोर येईल अशी आशा करूयात. आपण पण सर्वसामान्य भारतीय म्हणून या सगळ्या काय म्हणता येईल त्याला उपक्रमामध्ये आपल्याला जे काही योगदान द्यायचं ते मनपूर्वक देऊयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.